त्यांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली मी, कारण मंदिरात जायचं आहे. शूट करत तर घेणार नव्हते मी आजचा सोमवारचा, पण श्रावणातला पहिला सोमवार हा खूप मोठा असतो. मग सोमवारचा व्हिडिओ नाही बघितला ना तर मग आपल्याला काहीतरी विसरल्यासारखं वाटतं की यांचा सोमवारचा व्हिडिओ कसं काय आला नाही, कसं काय आला नाही असं वाटतं. त्यामुळे असं कुठं बाहेर गेले असतं तर मग घ्यायला भारी वाटलं असतं, पण इथल्याच मंदिरात जाते आणि इथल्या मंदिराचा व्हिडिओ खूप वेळा शेअर केला तुमच्यासोबत. हा श्रावणातला महत्त्वाचा सोमवार आहे, त्यामुळे म्हणलं चला आजपासून थोडं थोडं तरी शूट करून घेऊ. तर ताट वगैरे रात्रीच भरून ठेवलं होतं मी, अजून देवपूजा पण नाही केली. हे बघा, सगळं ताट रात्रीच भरून ठेवलं होतं मी. आता फक्त चहा करायचा आणि मग मंदिरात जायचं. चहा ठेवला आहे, तोपर्यंत तुळशी महादेवाला पाणी घालून घेते. शिवानी आता आंघोळीला गेले, पाणी घालून घेते तोपर्यंत मी. अशी कुठं ठेवली पाण्याची. तर बघा मी आता निघाले मंदिरामध्ये. मी अगोदर बाहेरची सगळी पूजा उरकून घेते, म्हणजे तुळशीची आणि महादेवाची पूजा उरकून घेते आणि नंतर मग मंदिरात जाऊन येते. आणि मग मंदिरात जाऊन आल्याच्या नंतर मग घरची देवपूजा करत बसते, कारण घरची देवपूजा जर करायचं म्हणलं ना तर मंदिरात जायला खूप उशीर होतो आणि उशीर झाला ना मग मंदिरात जायला नको वाटतं. सकाळी सकाळी एकदा मंदिरात जाऊन आलं ना दिवस आपला इतका छान आणि फ्रेश जातो ना, दिवस खरंच खूप छान दिवस जातो आपल्याला. त्यामुळे तर सकाळी लवकर 5:30लाच माझं उरकलं होतं, पण शिवानीला मला सोबत घेऊन जायचं होतं, कारण मंदिरात ना एवढ्या सकाळी कोण असतं नसतं आणि एकतर लाईटीचा प्रॉब्लेम आहे मंदिरात, कधी लाईट असते कधी नसते आणि बटणं तर सगळे चालूच असतात पण लाईट बंद असते त्या मंदिरातली. मग माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला आहे त्या लाईटीचा, तर त्यामुळे मग एकटीला नको वाटतं. रोज जाता मी 7 वाजता 6:45 वाजता असं जाते मी, पण सोमवार असल्यामुळे म्हणलं चला जरा लवकर जाऊन येऊ, कारण बायका असतेत नसतात काही सांगता येत नाही. त्यामुळे मग 6ला मी घरून गेले, तर माझ्याबरोबरच दोघी तिघी बायका होत्या, तर आम्ही चौघी 5 जणींनी सोबतच पूजा केली. सकाळी सकाळी 5 जणींनी मिळून आरती केली. सो पहिल्या सोमवारी 5 सुवासनी आरतीला माझ्यासोबत होत्या.
स्वामी शंकर.
माझं बेलपत्र आहे.
आपलं आपलं घ्यावं लागतं. नाही कुठलं पण चालतंय.
हां, मग ह्या घरात वेळेस पण ठेवलेलं आहे ना, आपलं आपलंच घ्यावं लागतं म्हणून नियमानं, कारण आपला मंत्र त्याच्यामध्ये बसलेला असते ना.
मग कुठे गेलं मग इथं
म्हणले ते आपलं आपलंच बेलपत्रानं थोडासाच आरतीचा व्हिडिओ शूट केला होता, म्हणजेच आवाज थोडासाच घेतला, बाकीचा आवाज मी सगळा डिलीट केला, कारण खूप सारा आवाज पण नाही व्हिडिओमध्ये चांगला वाटत त्यामुळे. आणि मंदिरामध्ये कसा आवाज एकदम घुमतो जास्त, त्यामुळे मग तिथला आवाज मी कट केला. तर आमची पूजा वगैरे झाली.
आता महादेवाचा अभिषेक करून घेते मी.
आता मी निघाले.
आता महादेवाचा अभिषेक करून घेते आता घरचा, मग पुन्हा माझ्या कामाला सुरुवात.
बघा, मी आता मंदिरातून घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर लगेचच मी घरचा अभिषेक जो आहे तर तो करायला घेतला, कारण नंतर एकदा घरातल्या कामात लागलं ना स्वयंपाक वगैरे करण्यामध्ये तर नंतर होत नाही. आणि मी वर्षाला रुद्राभिषेक करत असते, कारण रुद्राभिषेकला ना खूप म्हणजे खूप टाईम जातो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नाही नाही म्हणलं तरी बी एक दीड दीड दोन तास म्हणलं तरी चालतं. मग ह्या वर्षी मी साधाच अभिषेक केला, कारण तेवढा टाईम नव्हता माझ्याकडं. आणि तसं पण घराचं जे काम चालू होतं तर तेव्हा माझ्याकडून शिलाईच्या कामाचा खूप राहून गेलं होतं, लोड झाला होता आणि तो सण पण तोंडावर आला होता. मग आपल्यासाठी गिऱ्हाईक पण तेवढंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे मग म्हणलं चला आता साधाच अभिषेक करून घेऊ आज. आणि अभिषेक केल्याच्या नंतर माझ्याकडे बेल तर काही नव्हतं, 108 108 मी तांदूळ मोजून घेतले आणि आपल्या जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये 108 महादेवाचे नावं आहेत वेगवेगळे, तर तेच नावं घेऊन मी एक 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 तांदूळ वाहिला महादेवाला, आरती वगैरे केली. आणि नंतर मग जो शिवलीला अमृतचा जो 14वा अध्याय आहे तर तो अध्याय वाचून घेतला आणि नंतर आरती केली. पण मी व्हिडिओमध्ये बघितलं नाही, मला वाटलं की मी अगोदर आरती केली आणि नंतर वाचन केलं, पण अगोदर वाचन केलं होतं 14वा अध्याय तेवढा. आणि नंतर मग आरती वगैरे करून घेतली आणि नंतर मी माझ्या कामाला लागले, कारण एकदा कोणतं काम करत बसलं ना तर बाकीचे कोणतीच कामं होत नाही. तर नंतर लगेच आम्ही वारुळ पूजा करण्यासाठी निघालो होतो दोघी तिघीजणी मिळून.
जागा.
नदीकडं वारुळ पूजा करण्यासाठी जावं लागतं आम्हाला. तर आज ना मंदिरामध्ये सकाळी माझं जे ताटावरचं आहे तर ते तिथंच विसरलं, माझ्या लक्षातच नाही आलं. मी घरीच किती वेळ हुडकले हुडकले, मला काही सापडलंच नाही. नंतर शेवटी माझ्या लक्षात आलं, अरे गडी म्हणलं आज आपण काय मंदिरातून आपलं जे ताटावरचं आहे ते आणलेलंच नाही, तिथंच विसरलं का काय. नंतर जाऊन बघितलं पण नंतर दुपारून काही नाही मिळालं. म्हणलं जाऊ दे आता, घरात अजून दुसरे एक दोन होते पण आता तेवढा हुडकायचा टाईम नव्हता माझ्यापाशी, त्यामुळे मग देवाचा जो कपडा होता तर तोच घेऊन आले. आता इथं माझी वारूळची पूजा करायला चालू आहे. आणि घरून जातानाच आम्ही जे छोटे छोटे काट्या आहेत तर ते काट्या आणि खडे घरूनच घेऊन गेलो होतो, कारण तिथं रोड असल्यामुळे ना, बाजूला रोड असल्यामुळे ना म्हणजे कुठं भेटत नाही, इकडे तिकडे फिरावं लागतं. त्यामुळे मग आम्ही सगळी तयारी घरूनच घेऊन गेलो होतो. आणि मेन म्हणलं तर माझा दिवा काही राहतच नव्हता, किती वेळ दिवा लावायचा प्रयत्न केला, कारण वारंच इतकं होतं ना तर दिवाच राहत नव्हता. दोघी तिघी बायका असं जवळजवळ म्हणजे बसून ती दिवा लावायचा प्रयत्न करत होत्या एक एक ठिकाणी, तर तरी त्यांचा दिवा लवकर लागत नव्हता. मग नंतर मी पण थोडा वेळ प्रयत्न केला, आधीच म्हणतात ना प्रयत्न केल्याच्या नंतर सगळंच होतं. मग नंतर माझा दिवा खूप वेळ राहिला.
मी तर तोंड बी हलवलं.
गवळण रंग पाणी मोडी डोळा डोळा पाणी मोडी डोळा. गोकुळात कृष्ण आणि पालवी हरीला गे भुलविल्या.
बघा, भावाच्या बहिणीनं ना कमीत कमी 2-5 तरी कमीत कमी फेरे घ्यावे लागतात. भुलई म्हणतात त्याला. तुमच्या इकडे काय म्हणतात आता मला माहीत नाही, आमच्या इकडे तर भुलईच म्हणतात. तर 5 तरी फेऱ्या घालाव्या लागतात. एखादं गाणं वगैरे म्हणायचं असतं, म्हणणारे बायका म्हणतात, पण प्रत्येकालाच येतं असं नाही. आत्ताच्या तर बायकांना कोणाला येत नाही, पहिल्या ज्या आहेत तर त्यांनाच गाणे वगैरे येतात. दहातून एखादीला येत असेल आता पण मला तर काही येत नाही. <laughs> त्यामुळे मी फक्त हाताला हात धरून फेऱ्या घातल्या 5 आणि मग घरी आलो. घरी आल्याच्यानंतर इथं भगर करायला चालू होती, कारण जाताना मी फराळीचं वगैरे काहीच केलं नव्हतं, फक्त शाबू वगैरे भिजवून ठेवला होता. आणि आता इथे भगर करायला चालू आहे. आणि आजच्या दिवशी आमच्या इकडं असं म्हणतात की शाबू भगर खायची नसती, भगर खायची असती, शाबू खायची नसती असं म्हणतात आमच्या इकडं. तर पुढे पुढे तुम्हाला समजेलच की असं का म्हणतात. तर इथं माझी भगर करण्याची पद्धत तुम्हाला दाखवते आज मी, कारण एकदाच भगर एकदा पण मी दाखवलेलं नाही आहे भगर कशी करतात. तर बटाटं आणि टमाटं दोन्ही खिसून घेतलं होतं आणि आपल्या मिरच्या ज्या आहेत तर त्या मिक्सरमधून वाटून घेतल्या होत्या. अगोदर भगर भाजून घेतली, पाण्यात भिजायला ठेवली आणि नंतर मग तेलामध्ये अगोदर बटाटं टाकलं, मग वाटलेल्या मिरचू टाकल्या आणि नंतर टमाटे पेस्ट, टमाट्याचं जे खिसलेलं होतं तर ते टाकलं आणि नंतर त्यात भगर टाकली आणि मग शेंगदाण्याचं कूट, आपलं मीठ वगैरे टाकलं आणि थोडासा पाण्याचा शितोडा मारून झाकून ठेवलं. नंतर अजून तर आत्ताच आम्ही रावळाला जाऊन आलो, कारण तिथं टेकडी वगैरे असं काही नाही. कधी पहिली जुनी होती, तर आता सगळ्या बायका तिथंच पूजा करतात, कारण दुसरीकडे अजून कुठं टेकणी आहे ती मला पण माहीत नाही. तिथंच तेवढी आहे, तर ती पण सगळी बुजून गेली आता, पण बायका सगळ्या तिथंच पूजा करतात. मी पहिलं माझ्या मागं ब्लाऊज खूप राहायचे, त्यामुळे मी कधी जातच नव्हते. मला वाटायचं काय तेवढं त्याचं आहे, आपण घरी तर देवदेव करतो, मग तिथं कशाला जायचं असं मला वाटायचं. पण मला माहीत नव्हतं की नेमकं ती पूजा कशामुळे करतात. तर 2 वर्षापूर्वी मला इथल्या शेजारच्या बाईक शेजारच्या, तर आत्ताच बघा आम्ही आलो मंदिरातून. मग सकाळी म्हणजे फराळाचं वगैरे काही बनवलं नव्हतं, कारण आज सोमवार आणि उपवास दोन्ही एकत्र आल्यामुळे एक टाईमच फराळ करावी लागते, म्हणून काहीच केलं नाही. मला जेव्हा जेवायचं तेव्हा करू, त्यामुळे मग आता करायला घातले. आले आले अगोदर साडी वगैरे काही चेंज केली नाही मी, म्हणलं चला अगोदर फराळीचं करू, कारण काकूला जास्त उशिरापर्यंत फराळ करायला नाही जमत, त्यामुळे मग आधी मी करायला घातलं फराळीचं. असं म्हणतात आमच्या इकडं आजच्या दिवशी शाबू खायची नसते फराळाला. बऱ्याच बायका म्हणतात शाबू खायची नसते, खायची नसते, पण आमच्यात काकू काय म्हणतात काय नाही असतं आता, पहिल्यासारखं काही राहिलं नाही, सगळेच खायला लागलेत, मग आपण पण खायचं असं काकूचं म्हणणं असतं. पण काकू काही कोणाचं ऐकत नाहीत, त्यामुळे मग मी शाबू आणि भगर दोन्ही पण करायचं, ज्याला जे खायचे ते खाऊ जा. पण असं म्हणतात की शाबू जे आहे सापाचे अंडे असतात म्हणून, त्यामुळे खायचा नसतो, म्हणजे नसतात तसं तर, पण म्हणणं आहे असं की मानलं जातं की शाबू आपले सापाचे अंडे आहेत, मग कसं खायचं आपण आजच्या दिवशी असं म्हणतात बायका कोण कोण. आमची आई तर तशीच म्हणायची आणि इथं पण बऱ्याच बायका तसं म्हणतात कोण कोण, कोणाला माहिती आहे ते म्हणतात, कोण म्हणतात की खायचंच नसतं शाबू, कशामुळे खायचं नसतं मला माहीत नाही असं म्हणतात. तर आमच्यात काकू काय कोणाचं ऐकत नाहीत, त्यामुळे मग शाबू पण आणि भगर पण दोन्ही करायला घातले. ज्याला जे खाऊ म्हणजे खायचं आहे त्याला ती खातील म्हणून. काकू म्हणतात की पहिल्यासारखं काय राहिलं नाही आता. तर आता मी भगर करायला घातले. भगर ना वाफलो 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 करावी लागते. आमची आई खूप छान भगर करते, दुसरा शाबूच आपला इतका छान भगर मोकळी होती आमच्या आईची. पण मी खूप प्रयत्न करते पण मला आमच्या आईसारखी भगर जमत नाही, पण जशी जमल तसं करते. पण ही पण खिसून जर त्यामध्ये टमाटा आणि बटाटा टाकलं ना तर ही पण भगर खूप छान लागते. पण आमच्या आईसारखी मला नाही जमत. आपण किती बी प्रयत्न केला तर माझ्यासारखा स्वयंपाक कोणाला जमत नाही. म्हणजे माझ्यासारखा समोरच्याला जमल असं सांगता येत नाही आणि त्याच्यासारखा मला जमल असं सांगता येत नाही. जास्त जे करण्याची टॅक्ट असते. तर असो, तर ही पण भगर खूप छान लागते. त्यामुळे मी आता भगर शिजायला ठेवली, वाफलायला लागली तोपर्यंत म्हणलं तुमच्यासोबत बोलून घेऊ दोन शब्द. तर रावळाला मी जात नव्हते अगोदर, कारण मला वाटायचं गिरायकाचे ब्लाऊज द्यायचं महत्त्वाचं आहे आणि तिकडं कुठं जात बसू आपण, घरी तर देवधर्म करतोय, मग तिकडं कशाला जायचं असं मला वाटायचं पहिलं. त्यामुळे मी जात नव्हते. पण आमच्या शेजारच्या ताई आहेत, रंजन ताई म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं आणि सुरेखा ताई पण सारखं सांगतात की वर्षातला एकच सण असतो की जो सण असा असतो की भावासाठी काहीतरी मागायचा, भावाचं आरोग्य पुन्हा धन संपदा त्याला चांगलं ठेवावं असं तसं काय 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 मागायचा जो सण आहे तर तो आजचा एकच दिवस असतो वर्षातला. आणि बाकीचे सण आहेत तर ते सगळं कोणता सण आपल्या नवऱ्यासाठी, कोणता आपल्या घरासाठी, कोणता लक्ष्मी प्राप्तीसाठी, कोणता कशासाठी, कोणता आपल्या मुलांसाठी, प्रत्येक सण देवाने लावून दिलेले ती. पण हा एकच सण असा आहे की आपल्या भावासाठी काहीतरी मागायचं की त्याचं आयुष्य सुखासमाधानाचं जाऊ दे, त्याचं आरोग्य चांगलं राहू दे, त्यांना खूप मोठा होऊ दे, असं काय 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 बहिणीनं मागायचं असतं. त्यामुळे मग हातातले 12 कामं सोडून आपण भावासाठी उपवास करतो ना, मग भावासाठी पूजा करायलाच पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. मग तेव्हापासून मी सगळे कामं बाजूला ठेवते आणि <laughs> पूजा करायला जाते. कारण कसं असतं, आपल्याला जेव्हा जोपर्यंत आपल्याला त्याचं मागतलं महत्त्व माहिती होत नाही ना, तर तोपर्यंत आपण काहीच करायला जात नाही. देवाचं असतं बघा, आपण समजा कोणकोणता उपवास करायला लागला, समजा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, त्याच्या मागतलं जोपर्यंत आपल्याला कारण समजत नाही तोपर्यंत आपण काहीच करत नाही. ती हे प्रत्येकाचंच आहे, तसंच माझं पण आहे. मी प्रत्येक कोणतं पण उपवास असू द्या, वार असू द्या, देवधर्म असू द्या, सगळं त्याच्या मागतलं माहिती झाल्याशिवाय ना मी काहीच करत नाही. मग आता तुमचं मला माहीत नाही तुम्ही काय करताय तर, पण मी पण सगळं माहिती करून घेऊनच मग पुन्हा ते करते, तर त्याचा काहीतरी अनुभव भेटतोच चांगला. तर असं चला, आता माझी भगर ना करपायला लागली, आता मी बोलत बसले तर वापरली चांगली. वेळ लागतो जरा ह्या भगरीला करायला, पण छान होते भगर. तर हे बघा वापरली आता. चला आता मी करून घेते. काकूला भूक लागली, कवापासून झालं काकू वाट बघतायत, कवा शाबू होईल कवा शाबू होईल म्हणून वाट बघतायत.
तर बघा किती छान झाले भगर ही पण. थोडं थोडं पाणी टाकायचं असतं ह्याला, एकाएकी पाणी टाकायला टाकायला नाही जमत, थोडं थोडंच टाकावं लागतं. एकाएकी जर टाकलं ना तर मग चिखल होतो आपल्या भगरीचा. तर चला आता मी बघते एकदा. तर बघा आपली भगर जी आहे तर ती फायनली एकदम मोकळी झाली. अजून गरम आहे त्यामुळे थोडीशी जरा गोळे दिसत आहेत त्यामध्ये, पण एकदा थंड झाली ना तर आपल्या शाबूसारखी मोकळी होते. आणि ही जी भगर आहे ना एवढी छान लागते ना, खरंच न खाणारेसुद्धा ही भगर खातील एवढी मला गॅरंटी आहे. कारण मला पहिलं ना अजिबात आपली जी भगर आहे तर ती आवडत नव्हती कसलीच, पण आता आमच्या आईने एक दोनदा खाऊ घातली तेव्हापासून मग मला भगर आवडते. खूप वेळेस प्रयत्न केला आमच्या आईसारखी भगर करण्याची, पण आईसारखी काही झाली नाही. पण आता आता थोडीफार जमायला लागली. तर असो, इथं फायनली आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला मी. देवाला तुम्हाला तर माहितीच आहे तुळशीपत्र ठेवावंच लागतं, फराळाचं असो अगर जेवणाचं असो. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, आम्ही फराळ केले. आणि नंतर आमचं हे जे मी ऑनलाईन मागवलं होतं तर ते रॅक आलं होतं. छोटंसंच रॅक आम्हाला पाहिजे होतं, कारण खिडकीच्या आणि आमचं जे बोर्ड आहे तर त्याच्यामध्ये बसण्यासारखं पाहिजे होतं. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते इथेच. तर बाय, श्री स्वामी समर्थ.